Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी मासवडी बनवली आहे, तोंडाला चव आणणारी आणि जेव्हा काही घरामध्ये भाजी उपलब्ध नसेल तेव्हा अगदी करायलाही आणि खायलाही सोपी आणि खूप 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 टेस्टी लागणारी अशी मासवडी. चला तर मग रेसिपी जरा डिटेलमध्ये पाहू. घरामध्ये जो नेहमी स्वयंपाक बनवते तोच मी अपलोड करते, विशेष असे वेगळे असे काही करत नाही. आजच्या या रेसिपीमध्ये सर्वात प्रथम मी एक चमचा खसखस छानपैकी तव्यावरती भाजून घेतली आहे. खसखस हा मासवडीमधील सर्वात महत्त्वाचा घटक आहे, याने भाजीला टेस्ट खूप छान अशी येते. त्यानंतर एक चमचा शेंगदाणे भाज छानपैकी भाजून घेतले आहेत. अर्धी वाटी तीळ घेतले आहेत, तेही आपल्याला यामध्ये छान मिक्स करून किंवा छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. खसखस भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो म्हणून प्रथम खसखस भाजून घ्यायची आहे, नंतर धने भाजायचे आहेत आणि नंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला थोडासा कमी वेळ लागतो. त्यानंतर तीळ जेवढे घेतले आहेत तेवढंच मी खोबरं घेतलं आहे. खोबरं आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही, अगदी हलकंसं भाजलं गेलं भाजलं गेलं तरीही चालेल, म्हणून मी खोबरं सर्वात शेवटी घातलं आहे. चारही पदार्थ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये थंड करू करण्यासाठी ठेवायचे आहेत. त्यामध्ये तीन ते चार पाकळ्या लगेच मी लसूण लसूण सोलून टाकला आहे, थोडीशी हळद टाकली आहे. त्यानंतर थोडेसे मीठ टाकायचे आहे. एक चमचा घरातलं जे लाल तिखट आहे ते टाकायचं आहे किंवा काश्मीरी लाल मिरचीचं जे तिखट आहे ते टाकायचं आहे. वरून थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि लसूण मला थोडासा कमी वाटला म्हणून मी दोन तीन पाकळ्या लसणाच्या परत ॲड केले आहे. हा सारणसाठीचा आपण मसाला भाजून घेतला आहे. आता रशासाठीचा मसाला यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर, थोडासा गरम मसाला, कांदा, किसून भाजून घेतलेलं खोबरं, थोडेसे धने आणि एका वाटीमध्ये हरभरा डाळ, थोडीशी बाजरी आणि थोडेसे एक चमचाभर तांदूळ भाजून घेतले आहेत. त्याने रस्साला टेस्ट खूप छान येते. आपल्याला हे दोन्ही पदार्थ ग्राइंड करून घ्यायचे आहेत अतिशय चांगल्या प्रमाणे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आता भाजी बनवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर भाजी बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातले आहे, त्यामध्ये दोन तेजपत्ते टाकलेले आहे, घरातील साठवणीतला मसाला एक चमचा, त्यानंतर लाल तिखट एक चमचा आणि हळद एक चमचा एवढे पदार्थ ॲड केले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता आपल्याला तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते यामध्ये घालायचे आहे. वाटण घातल्यानंतर व्यवस्थित एकदा थोड्याशा हाय फ्लेमवरती आपल्याला याला दोन ते तीन मिनिट मस्त असे परतून घ्यायचे आहे. आपण हा मसाला जेवढा छान आणि मस्त परतून घेऊ तेवढी भाजीला टेस्ट खूप छान अशी येणार आणि रस्सा जेवढा टेस्टी होणार तेवढी आपली मासवडी खायला खूप छान अशी लागणार. अगदी छान खमंग असे तेल सुटेपर्यंत मी हा रस्सा छानपैकी सॉरी हा मसाला मी खूप छानपैकी असा परतून घेतला आहे. शेजारच्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि आपण आपण जो बाजरी, तांदूळ आणि हरभरा डाळीचे जे वाटण करून ठेवले होते ते वाटण मी यामध्ये आता गरम पाणी घालून ॲड केलं आहे. आता आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढं वाटण तेवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर साधारणपणे दीड ग्लास एवढं मी रस्सा तयार केला आहे. दीड ग्लास पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित प्रकारे एकदा हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून आपल्याला मस्तपैकी याला एक उकळी काढून घ्यायची आहे. रस्सा किती प्रमाणामध्ये पातळ ठेवायचा किंवा किती प्रमाणामध्ये घट्ट ठेवायचा हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवायचे आहे. तुम्हाला जेवढा घट्ट पातळ हवा तेवढा ठेवायचा आहे. तर या ठिकाणी मी परत अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे. मला रस्सा जो आहे तो थोडासा घट्ट वाटला, कारण जेव्हा आपण गॅसची फ्लेम बंद करतो आणि भाजी सेट होण्यासाठी ठेवून देतो तेव्हा परत भाजी थोडीशी घट्टसर होते, म्हणून मी आता या ठिकाणी परत अर्धा ग्लास एवढे पाणी ॲड केले आहे. छानपैकी मंद गॅसवरती याला उकळी काढून घ्यायची आहे. साधारणपणे पाच ते सात मिनिटाची उकळी काढायची आहे. चला तर मग आता मासवडी बनवण्यासाठी पिठलं तयार करून घेऊयात. तर एका कढईमध्ये मी जिरं आणि मोहरी एक एक चमचा दोन चमचे तेलामध्ये किंवा दोन पळ्या तेलामध्ये घातला आहे. त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा जो आपण नेहमीच बनवतो, लसूण, मीठ आणि मिरचीचा तो एक चमचा घातला आहे. ठेचा खूप छान असा मस्त परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे. याला फोडणी देत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, लो ठेवायची नाही. अगदी मस्त आपल्याला ही फोडणी झाल्यासारखी वाटते, कारण याचा वास खूप असा छान येतो. त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी ठेवायचं आहे किंवा अर्धा ग्लास पाणी टाकलं तरीही चालेल. एक ग्लास पाण्यामध्ये साधारणपणे आठ ते दहा मासवड्या होऊन जातात आणि यासाठी आपल्याला साधारणपणे अडीचशे ग्रॅम एवढं बेसन पीठ लागतं. तर या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे आणि अडीचशे ग्रॅम बेसन पिठाला मी या ठिकाणी एक भरून पूर्ण ग्लास भरून पाणी घातलं आहे. अगोदर अर्धा ग्लास घातला होता आणि नंतर अर्धा ग्लास एवढे पाणी मी टाकले आहे. बेसन पीठ आपण नेहमी चाळूनच ठेवतो, पण मासवडीच्या बेसनपिठामध्ये एकही गुठळी व्हायला नको म्हणून आपण चाळणीच्या सहाय्यानेच पहिलं बेसनपीठ जे आहे ते चाळून घ्यायचं आहे कढईमध्येच. हे करत असताना गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली तरी चालेल. आता सर्व बेसनपीठ चाळून चाळणीच्या सहाय्याने चाळून यामध्ये मिक्स करून झाले आहे. आता मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. अजूनही आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे, यामध्ये गुठळ्या व्हायला नकोत. आता बेसनपीठ छान असे हटून झालेले आहे किंवा मिक्स करून झालेले आहे. यामध्ये हलकेसे तेल ॲड करायचे आहे आणि आता थोडीशी गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवायची आहे. या बेसनपिठाची छानपैकी मस्त अशी एक गोळी तयार झाली पाहिजे. गोळी तयार झाली की समजून घ्यायचं मासवडीसाठीचं जे आपल्याला बॅटर किंवा जे मिश्रण आपल्याला लागणार आहे परफेक्ट ते तयार होतं आहे. या ठिकाणी मी आता रस्स्याचा गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त अशी याला तर्री आलेली आहे. खूप सुंदर अशी ही डिश खायला लागते. चला तर मग आता मासवडीची पुढची प्रोसेस पाहूयात.
खमंग शिजलेल्या बेसनाची गोळी मी आता एका ओल्या केलेल्या रुमालावरती टाकून घेतली आहे. हे बेसन खूप गरम गरम आहे आणि त्याची खूप छान गोळी झाली आहे, म्हणून मी पाण्यामध्ये हात बुडवत आहे आणि नंतर याची छानपैकी एक आपल्याला एक धपाट्यासारखी धपाट्यासारखं थापून घ्यायचं आहे, म्हणून मी मस्तपैकी असं गोलाकारामध्ये पाण्यामध्ये हात बुडून बुडून याला छानपैकी थापून घेतलं आहे. त्यानंतर मासवडीसाठी बनवलेलं जे सारण आहे त्यावरती टाकून घेतलं आहे. या ठिकाणी तुम्ही सारण थोडंसं ओलं करूनही टाकू शकता, पण मी सारण ओलं केलं नाही. ते नंतर आपोआप बेसनाच्या बेसनमध्ये जो काही थोडासा ओलसरपणा असतो त्याने ते आपोआप ओलसर होतं, किंवा काही काही ते ओलं करूनही टाकतात. मी काही केलेलं नाही. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही त्याला ओलं करूनही टाकू शकता. गरम गरम चटके हाताला बसत आहेत म्हणून पटपट असं हे मासवडीचं जे मिश्रण आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे किंवा याची एक मासवडी तयार करून घ्यायची आहे. तर एक भाग मी आता छानपैकी व्यवस्थित करून घेतला आहे आणि आता रुमालाच्या साहाय्याने दुसरा भाग जो आहे तो मासवडीवर ठेवत आहे. हाताने थोडं थोडं रुमालाला दाबून मस्तपैकी या वडीला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. ही प्रोसेस करताना थोडंसं गोंधळल्यासारखं होतं, पण अजिबात न घाबरता आणि गोंधळून न जाता मस्त आपल्याला याला माशाचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. खूप छान आणि खूप सुंदर असा याला आकार येतो. गरम आपल्या हाताला थोडंसं गरमपणा जाणवतो, पण इतकाही काही फरक पडत नाही, कारण आपल्याला स्वयंपाकाची सवय असतेच. मस्त असा माशाचा आकार तयार झाला की आपल्याला रुमाल थोडासा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाहेर आलेला जो भाग आहे किंवा ज्यातून ज्या भागातून सारण बाहेर आलेला आहे तो भाग थोडासा कट करायचा आहे. आता यावरती थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत थोडंसं हलक्या हाताने याला थापल्यासारखं करायचं आहे. मस्तपैकी वासही येतो आणि खायलाही खूप टेस्टी असं लागतं. मस्तपैकी आता मासवडी कट करून घ्यायची आहे. दिसायला खूप सुंदर आणि खायला खूप खमंग अशी मासवडी पटकन तयार होते. खायला तर खूप खूप टेस्टी अशी लागते. अलगद उचलून एका प्लेटमध्ये सर्व मासवडी आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. कट करून घेतलेल्या मासवड्या अगदी माशाप्रमाणे दिसतात. खूप खूप टेस्टी अशी ही डिश आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कृपया जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गरम गरम रश्श्यासोबत मी ह्या मासवडी सर्व केल्या आहेत. थोडंसं सारणही घेतलेलं आहे खाण्यासाठी, खूप छान असं लागतं. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भातासोबत कशासोबतही ही डिश तुम्ही एन्जॉय करू शकता.